शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांच्या शेतीमाल रास्त भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांच्या शेतीमाल रास्त भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शिक्षणाचे खाजगीकरण बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
शिक्षणाचे खाजगीकरण बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच.
आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कसलेल्या वन जमिनीचा सातबारा उतारा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कसलेल्या वन जमिनीचा सातबारा उतारा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे सवाल लेके आए हैं, अरे सवाल लेके आए हैं,
जवाब लेके जाएंगे. जवाब लेके जाएंगे.
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन जाने वाले को, अरे जमीन जाने वाले को, अरे लाल वादळ जिंदाबाद, अरे लाल वादळ जिंदाबाद,
नाही कोणाच्या बापाची. नाही कोणाच्या बापाची. तुझे मारो साले को. तुझे मारो साले को. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे लाल वादळ जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे लाल वादळ जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल वादळ जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
सत्यशोधक जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
सत्यशोधक जिंदाबाद.
जिंदाबाद.
महिला सभा जिंदाबाद.